Welcome to Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समृद्धीचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. आज हे बघा सुरमई आणि इथे बोंबील आणलेले आहे. तर मी याचा रस्सा बनवणार आहे सुरमईचा. डोके आहेत आणि 2-3 पीस टाकणार आणि बाकीचे सगळे बोंबील वगैरे मी फ्राय करणार आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते. पहिलं मी मीठ लावून ठेवलेलं आहे इथे मी.
आणि आज मच्छी महाग लय भेटली.
आणि मला ही 600ला भेटली ना, 600ला भेटली सुरमई, पण छान आहे, मोठी होती, पीस वगैरे मोठे आहेत. तर ह्याच्यात मी ना जरा आधी कोकमाचं पाणी टाकून घेते. हे बघा मी तुम्हाला दाखवते. मी भाजण्यासाठी ते वेगळी करून ठेवते. हे आपले बोंबील आहेत. बोंबीलचे 2 तुकडे करायला पाहिजे होते. ते हे का नाही काढले, पंख वगैरे का नाही काढले तुम्ही ते?
कर ना. इथे गर्दी एवढी.
तर इथे काढायचे होते ना मगाशी तुम्ही दिसलात तेव्हा.
ते राहून दे काय.
नको नको म्हणू, काढायला पाहिजे ते. डेझीला एक पीस ठेवू का एवढा?
हम्म?
एवढा एक डेझीला पीस ठेवते
हा.
की हा छोटा ठेवू?
हा, छोटा ठेव.
तर हा मांजरीसाठी, आमच्या डेझीसाठी, मांजर नाही बोलत आम्ही तिला, डेझी बोलतो, तिच्यासाठी ठेवते. हे धुवून स्वच्छ उकडून घ्यायला पाहिजे तिला. हे बघा, हे ना हे सगळे मोठ्या ताटात घेते मी. सारामध्ये मी कोणते टाकणार आहे ते तुम्हाला दाखवते. मी हे सगळे फ्राय करणार आहे. हे बघा, हे एवढे आहेत ना, मी ते सारामध्ये टाकणार आहे. एवढे मी सारामध्ये टाकणार आहे आणि बाकीचे मी हे सगळे फ्राय करणार आहे. तर इथे मी पहिल्यांदा हे कोकम पाणी टाकून घेते. माझ्याकडे कोकम आगोळ संपला होता, नाहीये.
ही गावची कोकम आहे. इथे मी मस्तपैकी असं कोकम आगळ टाकलं ना की मग मच्छीला आपल्याला हिऊस असा वास येत नाही आणि मग छान लागते मच्छी पण. बोंबील मी हे वेगळेच ठेवते इथे. बोंबीलला मी लिंबू पिळणार आहे, कारण तळताना म्हणा ते बोंबील लिंबू पिळून ठेवलं ना की बोंबील कडक असे राहतात तळताना, म्हणजे असे नरम होत नाहीत.
ये दुर्गेश, दुर्गेश, जरा इकडे.
हे सगळं मी इथे असं लावून घेते. हे सगळं असं
ये दुर्गेश.
थोडंसं लावून घेते मी.
धक्का नको.
इथे मी थोडी अद्रक लसूणची पेस्ट आहे ती लावते.
थोडंसं मीठ. असं काय टाकलं, मी घाबरली तेवढी. मला वाटलं डेझीने उडी मारली की काय. आवाज नका करू. ते मीठ टाकलेलं होतं, आता इथे मी हळद टाकते. तारातलं पण जरा मॅरिनेशन करून ठेवणार आहे. हळद मीठ लावून ठेवलं ना मसाला थोडा, की खाण्यासाठी टेस्टी लागतं. असं मी मिक्स करून ठेवणार आहे. बाकी ह्याला मी काही लावणार नाही आहे. लाल मिरची पावडर लावलेली आहे, अद्रक लसूणची पेस्ट लावलेली आहे आणि हे मीठ हळद वगैरे लावलेलं आहे आणि लिंबू पिळलेलं आहे आणि कोकमचा आगळ टाकलेला होता मी. आणि इथे हे ना व्यवस्थित ना व्यवस्थित असं हे बघा, मस्तपैकी आपलं हे छानपैकी. तोपर्यंत मी आपली साराची तयारी करणार आहे. सारासाठी काय काय लागणार आहे मी ते आता तुम्हाला दाखवते. म्हणजे तोपर्यंत हे चांगलं मुरेल, मीठ वगैरे, मीठ, मसाला, हळद वगैरे, आणि त्याची टेस्ट एकदम मस्त लागते, खूप सुंदर लागते. हे बघा, आता मी सारासाठी इथे काय घेतलेलं आहे, इथे खोबरं घेतलेलं आहे मी. इथे मी 2 टायमाचा सार बनवणार आहे, म्हणून मी एक नारळ, एवढा छोटा नारळ होता तो पूर्ण घेतलेला आहे. इथे मी हे धने बडीसोप आणि ही मिरची गरम पाण्यात भिजत घातलेली, ही बेडगी मिरची आणि 2-3 काश्मीरी मिरची घेतलेली आहे इथे. हे बघा, इथे ही लसूण, थोडंसं अद्रक, एक हिरवी मिरची कट करून घेतली, अर्धा कांदा आणि इथे हे बघा, इथे मी 3 टॅमॅटो घेतलेले, त्यातला 2.5 टॅमॅटो इथे मी टाकलेला आहे. इथे थोडीशी कोथिंबीर आहे, इथे थोडा कढीपत्ता वाटण्यासाठी आणि हे आपली तिरफळ आहेत, त्याच्याने सार छान लागतो. फोडणीसाठी जो एक कांदा घेतला त्यातला अर्धा कांदा तिथे घातला आणि अर्धा कांदा हा इथे फोडणीला, अर्धा टॅमॅटो इथे घेतलेला आहे मी. लसूण 4-5 पाकळी ठेचून घेतला आहे आणि फोडणीसाठी कढीपत्ता. हे फोडणीचं आहे आणि हे वाटणाचं आहे आणि ही कोकम सारामध्ये मी टाकणार आहे. तर चला मी कंटिन्यू करते आता परत व्हिडिओ. आता इथे मी मच्छीचा सार आपला फोडणीला घालणार आहे. सार वगैरे मी वाटून घेतलेला आहे इथे, सॉरी, जे सारासाठी लागणार होतं ना वाटण, ते मी इथे वाटून घेतलेलं आहे. एक मोठा चमचा आपलं तेल टाकलेलं आहे इथे मी. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. इथे मी कढई ठेवली आहे आणि तेल आपलं चांगलं आता गरम होऊ दे, चांगलं व्यवस्थित. तेल गरम झालं की मग नंतर मी फोडणी टाकणार आहे, कांदा, लसूण, कढीपत्ता आणि थोडी राई टाकणार आहे. तर तेल गरम होते आपलं, बघू तेल गरम. मोहरी इथे आपली हे झालेली आहे, तडतडलेली आहे बघा. इथे आता मी ही लसूण आणि कढीपत्ता इथे टाकते. कांदा आणि मी ते बघा हे वाटण वाटून घेतलेलं आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, व्यवस्थित कांदा भाजून घ्यायचा आहे आपल्याला.
याच्यात थोडा हिंग, थोडी लाल मिरची पावडर आणि थोडी हळद टाकते. वाटणात मी मिरची टाकली, पण थोडं मी फोडणीत पण टाकते. तिखट नाही आहे जास्त, कारण बेडगी मिरचीचं आहे हे. आणि आता आपलं हे इथे वाटण ॲड करायचं आहे. तुम्हाला असं घट्ट असं करायचं असेल थपथपीत तर पाणी तुम्ही कमी यूज करू शकता, पण मी पातळ करणार आहे थोडंसं एकदम. हे बघा, मस्तपैकी. मिक्सरचं भांडं धुवून वाया घालवायचा नाही अजिबात मसाला. मिक्सरचं भांडं झाकण व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे आपण. इथे हे ॲड करते मी. हे बघा, सार व्यवस्थित ढवळून घ्यायचा आहे. आणि इथे आपली कोकमा ॲड करते मी. इथे टॅमॅटो, थोडं पाणी टाकते इथे, कारण उकळी नंतर मग तो घट्ट होतो सार, म्हणून थोडंसंच.
लावला नसताना 2 मिनिटं.
ॲडजस्ट लावून घ्या. ॲडजस्ट जरा धुतलेला आहे ना आता.
चल मी येतोय.
चांगली साराला उकळी आली की मग नंतर आपण सारातली मच्छी टाकायची आहे. आता इथे आपला सार उकळलेला आहे. आता मी इथे मीठ टाकून घेते सारात, कारण मच्छीला मी लावलेलं आहे त्याच्यामुळे मी थोडंसंच इथे टाकणार आहे मीठ.
असं.
आणि जी मी मच्छी काढून ठेवलेली ना
ब्लेड.
तिला इकडे घ्या ना, डेझीला, त्या मस्ती करते ती. आणि हे बघा,
हे काय?
हे एक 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 करून
लॉक कसं
हे मी सारात टाकणार आहे असे.
ये इकडे इकडे.
आता मी इथे सारात टाकली आहे मच्छी आणि त्याला चांगलं 10 मिनटं जरा उकळून द्यायची आहे.
हॅलो.
आता मी फ्राय करण्यासाठी मसाला बनवते. बघा, माझ्याकडे तांदळाचं पीठ नाही आहे म्हणून मी बारीक रवा घेतलेला आहे. याच्यात 1 चमचा मीठ टाकलेलं आहे मी, हळद, ते हा लाल मसाला हा चालू कर.
चालू करू?
लिक्विड टाकले मी. आणि ते हे लाल मिरची पावडर, हो लिक्विड टाकले मी.
टाकलेलं आहे.
इथे लाल मिरची पावडर घेतलेली आहे मी आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, तर मी फ्राय करायला घेते मच्छी. ते हे लावताय का तुम्ही?
हा करतो.
ते चिमणीचे प्लेट लावून घ्या.
केळा बसलाय.
ते राहू दे, मी उशींची कवर नंतर घालते ते बाबा सोप्यावरची सगळे. माझा सगळा व्हिडिओ होते नंतर.
जरा पण काय केला नाही.
हे मिक्स करून असा मसाला ठेवलेला आहे मी, तर फ्राय करण्यासाठी घेते. आता इथे आपला मच्छीचा सार उकळतोय आणि इकडे बघा मच्छी फ्राय करायला ठेवते मी. इथे फ्राय पॅन मी ठेवले गरम करायला. इथे पहिल्यांदा फ्राय पॅनमध्ये तेल हे करून घेते.
इथे आपलं बघा तेल गरम होतंय. तुम्ही अर्धा वाटी रवा घेतला तर ना अर्धा वाटी तांदळाचं पीठ घेऊन तुम्ही मसाला तयार करायचा आहे मच्छी फ्रायला. माझ्याकडे आता नव्हता म्हणून मी बारीक रवा घेतला आहे. बारीक रवा घ्यायचा कारण मग मच्छी चांगली आपली ना फ्राय केली जाते आणि जळत नाही जास्त. जाडा रवा असेल ना तर मच्छी ना आपली जळते आणि मग वरचं ते जे कवर आहे ना ते काळं काळं असं दिसतं. तर हे सगळं असं फ्राय करून घेते.
भरपूर मच्छी आहे.
हो, पीस त्याच्यात पण टाकले मी 4-5 तुकडे, डोक्याचे 2 तुकडे टाकले. बांगडे आणायचे होते, बांगडे बरे लागतात खायला, त्या पोरग्यांना नाही आवडत.
हे नाही टाकलं ते.
हो यार, मी थोडासा कढीपत्ता आणि आपले याच्यात हे टाकलेले आहे, लसूण टाकलेले आहे. अंगावर उडून बाजूला राहा. तर म्हटलं चला दाखवूया आज तुम्हाला सुरमई थाली, म्हणून मी हा ब्लॉग केलेला आहे. एवढेच लावते ना?
बरं झालं, जास्त अडचण नको.
तर हे बघा असे मस्तपैकी मी भाजून घेणार आहे. हे बघा इथे मस्तपैकी आपला हा सार, हे बघा तुम्हाला दाखवते. हे बघा आता 2 मिनटं ठेवणार आहे, नंतर मग मी गॅस बंद करणार. आता याच्यावर थोडीशी आपली कोथिंबीर, इथे मी आता गॅस बंद करते. आता ही बघा, ही आता आपली पहिली बॅच झालेली, आता ही दुसरी बॅच आहे. पहिले आपले इथे मस्तपैकी फ्राय झालेले आहेत. हे बघा आता इथे आपली सुरमई थाली झालेली आहे. हे बघा हा सुरमईचा रस्सा आहे, इथे हा पीस आहे, चपाती, भात, कांदा आणि आपली ही सुरमई फ्राय आहे. हे बघा इथे पण मस्तपैकी अशी सुरमई फ्राय आहे बघा छानपैकी.
सगळ्यांनी जेवायला या. छान छान मस्तपैकी चमचमीत आहे आणि हे मालवणी पद्धतीत आहे. कोकणात जसं केलं जातं तशा पद्धतीने मी केलेलं आहे. आता मी टेस्ट करायला दिलेलं आहे. इथे बघा, मिस्टर सांगतील कसा झाला.
एक नंबर.
ते मच्छीतले हे करून खावा ना, भाजलेली फ्राय पण.
एक नंबर झाला.
चांगलं झालं ना?
छान.
मीठ वगैरे?
एकदम बरोबर.
हां, तर जेवण माझं बनवून झालं आहे. आता त्यांना दिलं जेवायला, ते बोलले की छान झालं म्हणून. आणि तुम्ही पण सर्वांनी या जेवायला. जेवायला आता मी बसतोय, आता जेवण वगैरे घेणार. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. धन्यवाद.